नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आणि मकर संक्रांती यावेळेला कधी आहे आणि मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे, मकर संक्रांती का आपण साजरी करत असतो आणि आपण हळदी कुंकू मकर संक्रांतीच्या वेळेला का करत असतो, हळदी कुंकू किती दिवस करायचे, लहान मुलांना बोर स्नान कधी करावे, या सर्व गोष्टींचे निरसन आज मी या व्हिडिओमधून करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्र हो, मकर संक्रांती का साजरी करतात? कारण मकर संक्रांती हा एक कापणीचा सण आहे जो दरवर्षी 14 जानेवारी रोजी साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत किंवा संस्कृतमध्ये मकरमध्ये प्रवेश करतो तो दिवस म्हणजे चिन्हांकित करत असतो. सूर्याच्या या हालचालीला संक्रांती असे म्हणतात, म्हणूनच या सणाला मकर संक्रांती असे नाव देण्यात आलं आहे. हा सण खास करून महिलांचा असतो, कारण मकर संक्रांत सुरू झाल्यानंतर 15 दिवस हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा सुरू होत असतो. संक्रांतीला महिला सुवासिनी एकत्र येऊन हळदी कुंकवाचा सण हा साजरा करत असतात. एकमेकींना वाण देऊन, तिळगुळ देऊन शुभेच्छा देत असतात. या दिवशी महिलांनी पाटावरचे वाण म्हणजे सवाशीण महिला ज्या असतील त्यांना हळदी कुंकू दिलं जातं. देवाजवळ पाट ठेवून त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसेच रेवड्या, तिळगुळ मांडले जातात. त्याला हळदी कुंकू वाहिलं जातं. 3 किंवा त्यापेक्षा जास्त सवाशिनी महिलांकडे जाऊन असा पाट देवासमोर मांडून पूजा केली जाते. 5 सवासिनी किंवा 7 सवासिनी यांची वटी भरून आपल्या वटीमध्ये ते पूर्ण साहित्य ह्या स्त्रिया घेत असतात आणि त्यालाच वंसा असे म्हणतात. या दिवशी वंसा पूजण्याला खूप महत्त्व आहे. यानंतर संक्रांतीला बोरस्नान म्हणजेच सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण केले जाते. शिशुसंस्कार अशी त्याची व्याख्या आहे. मात्र लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरीही शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतच असतो. वर्ष 2025 मध्ये मकर संक्रांत हा 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8:55 सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे.
तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने पुण्य मिळेल, तसेच यंदा संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणती साडी नेसू नये हे आपण जाणून घ्यायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर का आहे मकर संक्रांतीचं महत्त्व हे पहिला आपण जाणून घेऊया. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्याने दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायला विसरायचं नाही. तर मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे आता आपण ते पाहू. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं चांगलं फळ मिळत असतं असं मानलं जातं. पंचांगानुसार यंदा मकर संक्रांत 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 सुरू होणार आहे. तो संध्याकाळी 5:46 असणार आहे. तर या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी ते आपण बघणार आहोत. देशभरात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येतो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. यंदा महिला काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. आता कोणत्या रंगाची साडी नेसू नये हे आता आपण पाहणार आहोत. 2025 मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्या म्हणजेच लाखेचा चुडा अधिक महत्त्वाचा असतो. त्यामुळे यंदा नक्की हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा घाला. या दिवशी काळ्या रंगाचं महत्त्व का असतं हे आपण जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही. सौभाग्य लेणं मंगळसूत्राच्या मण्यांचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्र नेसून निरोप दिला जातो.
दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेणारा असतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास अत्यंत उपयोगी असते आणि म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा सुद्धा या दिवशी पडलेली आहे. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करून आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगी हा सुद्धा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी सकाळी आपले घर तसंच आपल्या घराच्या सभोवताला परिसर स्वच्छ करून घ्यावा आणि मकर संक्रांतीची जल्लोषाने तयारी करावी. या दिवशी सुवासिनींनी मकर संक्रांतीच्या दिवशी वान म्हणून हळदी कुंकवाचा करंडा, टिकल्याचे पॉकेट, सिंदूर, तुळशीचे रोपटं, पाण्याच्या बॉटल्स, कापडाच्या पिशव्या, बांगड्या, गुळाची ढेप, रेसिपी बुक, एखादे ग्रंथ अशा वस्तू नक्की द्याव्या. मकर संक्रांतीच्या काळात पतंग उडवणे हा एक सामान्य खेळ आहे. वाईटावर चांगल्याचा विजयाचे आणि निराशेवर आशेचे प्रतिनिधित्व म्हणून ते सहसा प्रतीक म्हणून वापरले जाते. गुजरातमध्ये भारतातील एक राज्य येथे पतंग उडवणे हा एक प्रमुख छंद आहे. या कार्यक्रमाला उत्तरायण म्हणून देखील ओळखले जाते. अशा रीतीने मकर संक्रांत साजरी करावी. मकर संक्रांतीला काय करावे, काय करू नये, कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये या सर्व गोष्टींचा खुलासा आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. तुम्हाला आजचा हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि तिळगुळ घ्या गोड बोला लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.